पर्यावरण संवर्धनासाठी गेल्या 22-23 वर्षापासून संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात फुलवारी भव्य चित्ररंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असून या चित्रकला स्पर्धेमध्ये श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल, खामगाव, जिल्हा बुलढाणाचे शेकडो विद्यार्थी सहभागी होत असतात व एक भला मोठा निधी या स्पर्धेच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणासाठी पाठवण्यात येत असतो. आणि या स्पर्धेकरिता माझ्या शाळेतील प्रत्येक शिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक तसेच मुख्याध्यापक यांचं भलं मोठं योगदान आम्हाला लाभत असते. आणि कला विभागासोबतच क्रीडा विभागसुद्धा मोठ्या हिरिरीने यामध्ये सहभागी होत असतो, ज्याकरिता क्रीडा विभागाचे सुनील चव्हाण सर, सौ संचिता पाटणकर मॅडम, त्याचप्रमाणे विशाल बोरसल्ले सर यांची खूप आम्हाला मदत लाभत असते. मी कलाध्यापक संजय गुरव याकरिता विद्यार्थ्यांना जवळपास 2 आठवडे संपर्क साधून त्यांना या स्पर्धेचं महत्त्व ज्याप्रमाणे समजून सांगत असतो, त्याचप्रमाणे यावर्षी आमचे उपमुख्याध्यापक सन्माननीय हेरंब दिगंबर सर हे संपूर्ण आठवडाभर प्रत्येक वर्गात जाऊन विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आवाहन करीत होते आणि त्यांच्या आव्हानाला विद्यार्थ्यांनीसुद्धा छान प्रतिसाद दिला. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ नंदा उदापूरकर यांनीसुद्धा मुलांना या कार्याकरिता प्रेरणा दिली आणि आपला बहुमूल्य वेळ दिला.
आजच्या या रंगभरण स्पर्धेनिमित्त मी इतकंच सांगेल की कला व क्रीडा विभाग हे दोघे जुळे भाऊ असून हे दोघे भाऊ जर मनावर घेतील तो उपक्रम 100% यशस्वी करून दाखवतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
धन्यवाद.
श्री अर्जुन खिमजी नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगाव आमच्या शाळेमध्ये ही स्पर्धा निरंतर 15 वर्षापासून सुरू आहे आणि या स्पर्धेसाठी गुरुसरांचं योगदान शब्दामध्ये मला सांगता येणार नाही. दरवर्षी सर अनेक विद्यार्थ्यांना यासाठी तयार करतात आणि दरवर्षी ही स्पर्धा अतिशय आनंदानं पार पाडत असतात.
Thank you, thank you.
Tarunai foundation Salaiban या ठिकाणी जळगाव जामोदसारख्या अतिदुर्गम भागामध्ये जंगल वाचवण्यासाठी त्यांच्या परीने अतोनात असे प्रयत्न सुरू आहेत आणि त्या प्रयत्नांना आमच्या शाळेमार्फत श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगाव यांच्यामार्फत विद्यार्थ्यांचा दरवर्षी स्पर्धेच्या माध्यमातून भरघोस असा प्रतिसाद असतो. दरवर्षी दरवर्षी म्हणण्यापेक्षा गेल्या कित्येक वर्षापासून शाळेचे विद्यार्थी या तरुणाई फाउंडेशनतर्फे आयोजित चित्रकला रंगभरण स्पर्धेमध्ये भरपूर संख्येने सहभागी होत असतात आणि त्या शुल्काच्या माध्यमातून सालईबन येथे जंगल वाचवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी, संवर्धनासाठी जे प्रयत्न सुरू आहे तो या विद्यार्थ्यांचा हातभार असतो. तसंच या स्पर्धेसाठी आमच्या शाळेचे सर्व शिक्षक आणि सर्व स्टाफ हिरिरीने सहभागी होत असतो, उत्साहित असतात. तर निश्चितच हा एक स्तुत्य असा उपक्रम आहे आणि निश्चित यातून जंगल वाचवण्यासाठी विद्यार्थ्यांमार्फत प्रयत्न होत आहेत. यामध्ये नक्कीच यश येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. आणि हा पर्यावरण रक्षणाचा लळा आमच्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना अनेक वर्षापासून लागलेला आहे. या चित्रकला स्पर्धेच्या माध्यमातून फार मोठा एक निधी संकलित होऊन जळगाव जामोद तालुक्यातील सालईबन इथे जे जंगल निर्मितीचं काम सुरू आहे त्याकरिता हा निधी त्या ठिकाणी पाठवण्यात येतो आणि या चित्रकला स्पर्धेच्या माध्यमातून अनेक लोक या उपक्रमाच्या अंतर्गत सालईबनसोबत जोडले जात आहेत आणि यापुढेही हा उपक्रम असाच अव्याज सुरू राहील याची मला संपूर्ण खात्री आहे. धन्यवाद. आमच्या या रंगभरण स्पर्धेचं मुख्य आकर्षण असलेला आमचा हा विद्यार्थी विश्वजित राजेंद्र सिंग बोराडे. हा विद्यार्थी अपंग असून याला दोन्हीही हात नसून हा आपली चित्र रेखाटन, लेखीकाम म्हणजे आपली सर्वच कामं पायाने करतो. बघा कसा हा पायाने चित्र रेखाटन करीत असतो आणि याकडे शाळेतील प्रत्येक विद्यार्थी लक्ष पुरवीत असतो. या स्पर्धेत शाळेचं संचालक मंडळसुद्धा सहभागी झालेलं असतं. मला अपेक्षाच नाही तर संपूर्ण विश्वास आहे, हा व्हिडिओ आपण सर्वांनी जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत नव्हे तर पालकांपर्यंत पोहोचवावा आणि या स्पर्धेकरता आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून पर्यावरण संवर्धनाकरिता आपल्या सर्वांची साथ लाभेल. म्हणून आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत आणि शिक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत कराल असं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. पुन्हा एक वेळ सांगू इच्छितो की आपण ही व्हिडिओ लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.